CSCचं रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुमच्या ईमेलला रेफरन्स नंबर, सिक्युरिटी कोड आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक लिंक येत असते. त्या लिंकहून काय करायचं, एक ॲप डाउनलोड करायचं. ते ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला रेफरन्स नंबर, सिक्युरिटी कोड आणि खाली मोबाईल नंबर विचारतात. परंतु त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो माहिती का? बऱ्याच जणांना सिक्युरिटी कोड कळत नाही, मोबाईल नंबर कळत नाही. तर मग काय करायचं माहिती आहे का? तुम्ही ज्या नंबरचं OTP टाकलेलं त्याच्यामध्ये तोच नंबर काय करायचा तिथं त्या याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये टाकायचा आणि त्याच्यानंतर सिक्युरिटी कोड त्या रेफरन्स नंबरच्या खाली आलेला असतो तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला ते ॲप कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ रेकॉर्ड करायचं सांगतं. व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना काय करायचं माहिती आहे का? तुम्हाला एक A4 size page घ्यायचं. बरेच जण काय करते, A4 size page घेते, त्याच्यावर काय करते, असं हाताने रेफरन्स नंबर आणि खाली पॅन नंबर टाकते. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का मित्रांनो? असं करायचं नाही. असं केलं ना त्याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे काय करायचं, बॅक साईडनं बघा मी दाखवलेलं तुम्हाला, असं एका प्रिंटरनं काय करायचं, प्रिंट करायचं आहे. व्यवस्थित प्रिंट केलं, हे व्यवस्थित दिसतं व्हिडिओमध्ये. हे रेकॉर्ड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये काय दिसतं माहिती आहे का? हे उलटं दिसतं. उलटं दिसल्यामुळे घाबरायचं नाही, कारण ते त्याला व्यवस्थित दिसतं सोयीचं. त्यामुळे काय करायचं, असं रेकॉर्ड करायचं. हे सांगत असताना कसं सांगायचं माहिती आहे का? आता बघा मी सांगतो, माझं नाव रामेश्वर नामदेव घुंगरट, माझी जन्मतारीख 11 डॅश डॅश आहे. म्हणजे समजा तुमची पूर्ण जन्मतारीख सांगायची. इथं तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिशमध्ये सांगायची गरज नाही, तुम्ही सरळ सरळ मराठीमध्ये सांगू शकता. आणि याच्यानंतर जरी ते रिजेक्शन मध्ये आलं तर तुम्हाला एक पर्याय करावा लागेल, बॅक साईडला CSCचं डिजिटल बॅनर म्हणून लावावं लागेल. CSC digital point म्हणून एक बॅनर लावावं लागतं. जर तुमचं रिजेक्शन मध्ये आलं तर, जर व्हिडिओ क्लिअर नाही म्हणून आलं तर लावायची गरज नाही. जर प्रत्येक वेळेस लय 2-3 वेळेस ट्राय केला आणि ते प्रत्येक वेळेस रिजेक्शन मध्ये जायला व्हिडिओ KYC म्हणून, तर काय करायचं माहितीये का? एक डिजिटल पॉईंट म्हणून CSCचं बॅक साईडला बॅनर लावायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, व्हिडिओ KYC करायची. धन्यवाद.